मी गाडीखेल गावचा रहिवासी रायचंद किसन आवदे, बारामती नजीक गाडीखेल गाव आहे. परंतु मी पोल्ट्री फार्मच्या दुर्गंधीविषयी ग्रामपंचायत गाडीखेल, पंचायत समिती बारामती, तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस येथे सर्व मी का पेपर हे परंतु मी पेपर पुरवठा त्यांना केला, दुर्गंधीविषयी सगळं बोललो, आमच्या आरोग्यास धोका आहे, परंतु ती ग्रामपंचायत कसलीही दखल घेत नाही. पंचायत समितीचे अधिकारी येतात, बघून जातात, कसलेही त्यांना मी माशींचे मरलेल्या कोंबड्यांचे व्हिडिओ दाखवले, परंतु त्यांनी येऊन बघून जातात, कसलीही कारवाई ती करत नाही. आज मी 2 तारखेला उपोषणाला बसलो आहे. जोपर्यंत माझं मागण्या जोपर्यंत पोल्ट्री फार्म बंद करत नाही, जे पोल्ट्री फार्म फार्मर लोकांचे नाव आहेत गोरख बबन आवदे, शरद बबन आवदे, उत्तम विठ्ठल आवदे, गुलाब विठ्ठल आवदे आणि भानुदास धोंडीबा आवदे, नवनाथ धोंडीबा आवदे, रतन गेनबा आवदे, हे माझ्या घराच्या नजीक पोल्ट्री फार्म आहेत. इतका पोल्ट्रीचा उग्र वास येतोय, तिथं आम्हाला राहणं मुश्किल झालं आहे, आमच्या जीवनाला आरोग्यास धोका आहे. परंतु जोपर्यंत पोल्ट्री फार्म बंद करत नाही तोपर्यंत मी उपोषणाचा मागे हटणार नाही. जोपर्यंत पोल्ट्री फार्म बंद होतील तोच उपोषण मागे.